थंडीचे दिवस सुरू झाले की अंगदुखी, सांधेदुखी, गुडघेदुखी असे सगळे हाडांचे जे दुखणे आहेत ते डोके वर काढू लागतात. मग या दुखण्यांवरती गोळ्या खाण्यापेक्षा अशा पद्धतीने बनवलेला अगदी घरगुती साहित्यात बनणारा हा पौष्टिक लाडू खाल्ला तर आपल्या शरीराला अनेक म्हणजे अनेक फायदे होतात. पौष्टिक लाडू बनवायचं झालं की बऱ्याचदा काय होतं की मिश्रण शेवटी शेवटी कोरडं पडायला लागतं आणि मग लाडू वळले जात नाहीत. तर अगदी शेवटचा लाडूसुद्धा परफेक्ट असा वळला जाईल, मिश्रण अजिबात कोरडं पडणार नाही जर तुम्ही या पद्धतीने हे पौष्टिक लाडू बनवलेत. recipe एकदम सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. हे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे तर सगळ्यात पहिल्यांदा घेतलेला आहे तो म्हणजे बारीक किसलेला गूळ घेतलेला आहे, खोबऱ्याचे उभे काप करून घेतलेले आहेत, खारीक फोडून त्याच्या बिया काढलेल्या आहेत, बदाम आणि काजू एक एक वाटी घेतलेला आहे, तीळ एक वाटी घेतलेला आहे, तूप अर्धी वाटी आहे, खसखस अगदी दोन चमचे, सुंठ आणि वेलदोडे घेतलेले आहेत. तर खारीक, खोबरं आणि गूळ हे तीन तीन वाटी भरतील इतकं घेतलेलं आहे, म्हणजे एकाच वाटीने तीन वाटी बारीक किसलेला गूळ आहे आणि तीन वाटी खारीक आहे. सगळ्यात पहिल्यांदा कढईमध्ये कोरडे जिन्नस जे आहेत ते भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे तीळ आणि खसखस हे आपण तूप न घालता भाजून घेणार आहे. त्यामुळे अगदी दोन मिनटं खसखस मंद गॅसवरती परतून घ्यायची आणि त्यामध्येच नंतर तीळ घालायचं. तीळ अगदी चटचट उडतील असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस मंदच ठेवायचा म्हणजे ते खमंग भाजले जातील आणि त्यामुळे लाडूसुद्धा जास्त दिवस टिकायला मदत होईल. गॅस फास्ट ठेवला आणि हे पटकन भाजून घेतलं तर त्याची चवसुद्धा बिघडते, त्यामुळे मंद गॅसवरतीच तीळ आपल्याला खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर साधारण तीन ते चार मिनटं लागतात हे तीळ भाजण्यासाठी. भाजलेले तीळ एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर या कढईमध्ये मी तीन चमचे तूप घेतलेलं आहे, म्हणजे जे अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे त्यातलं पाव वाटी तूप पहिल्यांदा वापरायचं आहे आणि नंतर गूळ विरघळवण्यासाठी आपण ते उरलेलं तूप वापरणार आहे. फक्त अर्ध्या वाटी तूपमध्येच हे सगळे लाडू बनवून तयार होतील, एक्स्ट्रा तूप वापरायची अजिबात गरज लागणार नाही. तुपामध्ये छान असे बदाम खरपूस असे परतून घ्यायचे आहेत, व्यवस्थित आतपर्यंत भाजले गेले पाहिजेत, यासाठी गॅस मीडियम ठेवायचा आणि भाजून घ्यायचे. त्यानंतर त्याच तुपामध्ये काजूसुद्धा परतून घ्यायचे आहेत. काजू लगेचच रंग बदलतात, त्यामुळे गॅस पूर्णपणे कमी ठेवायचा आणि दोन मिनटं काजू परतून घ्यायचे आहेत. जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर त्याची चवसुद्धा बिघडते. काजूसुद्धा त्याच प्लेटमध्ये काढून घेऊया आणि आता उरलेल्या तुपामध्ये जी बारीक करून घेतलेली खारीक आहे ती परतून घ्यायची. खारीक घेत असताना पिवळ्या खारक्याऐवजी काळी जी खारीक असते ना ती वापरायची, ती जास्त पौष्टिक असते. जर तुम्हाला खारीक वापरायचीच नसेल तर तुम्ही खारीक पावडरसुद्धा वापरू शकता, परंतु खारीक पावडर घेतली तीसुद्धा अशीच तुपामध्ये परतून घ्यायची, परंतु ती लगेचच करपली जाते, त्यामुळे एकदम काळजीपूर्वक ती भाजून घ्यावी लागते. खारीक भाजून झाल्यानंतर याच कढईमध्ये आपण खोबरंसुद्धा भाजून घेणार आहे. खोबरंसुद्धा मंद गॅसवरती परतून घ्यायचं.
हे सगळं व्यवस्थित भाजून घेतल्यामुळे लाडू अगदी महिनाभर सहज टिकतात, ते अजिबात खराब होत नाहीत. त्यामुळेच अगदी मंद गॅसवरती व्यवस्थित असं हे सगळं भाजून घ्यायचं. खोबरंसुद्धा भाजत असताना अगदी जास्त भाजायचं नाही, म्हणजे खरपूस भाजायचं नाही, अगदी त्याचा हलका रंग बदलेपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं आहे. आता खोबरंसुद्धा भाजून झालेलं आहे. या सगळ्या गोष्टी आपल्याला व्यवस्थित अशा थंड करून घ्यायच्या आहेत. कोणतीही गोष्ट अजिबात गरम असता कामा नये. जर हे गरम असतानाच आपण बारीक करायला गेलो तर यातून ऑइल रिलीज व्हायला सुरुवात होते आणि त्यामुळे लाडू जास्त दिवस टिकत नाहीत, ते लगेचच खराब होतात. त्यामुळे अगदी प्रत्येक गोष्ट हात लावून बघायची, ती पूर्णपणे थंड झालेली असली पाहिजे आणि त्यानंतरच बारीक करायला घ्यायची. आता बाकीच्या सगळ्या गोष्टी आपण तुपामध्ये परतलेल्या आहेत. तीळ आणि खसखस जे आहेत ते कोरडं भाजून घेतले, त्यामुळे ते पहिल्यांदा बारीक करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते बारीक होईल. एकसारखा मिक्सर फिरवायचा नाही, चालू बंद करत बारीक करून घ्यायचं, म्हणजे ते व्यवस्थित बारीक होतं. बारीक केलेले तीळ परातीमध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर थोडं थोडं करून खोबरंसुद्धा बारीक करून घेऊया. आता या ठिकाणी जर तुम्हाला पूर्ण बारीक खोबरं करायचं नसेल तर खोबऱ्याचा किस तुम्ही करून घेतला तरीसुद्धा चालेल. म्हणजे पहिल्यांदा खोबरं बारीक करत असतानाच खोबऱ्याचा किस करून घ्यायचा आणि तो परतून घ्यायचा, कारण थोडं मोठं मोठं खोबरं असलं म्हणजेच त्याचा किस असेल तरीसुद्धा लाडूला चव छान येते. त्यामुळे अगदी बारीक हे खोबरं मी केलेलं नाही, थोडंसं जाडसरच ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने खोबरं बारीक केल्यामुळे लाडू वळायला सोपे जातात. शिवाय बनलेलं जे मिश्रण आहे ते कोरडं अजिबात पडत नाही. त्यामुळे अशा पद्धतीने थोडंसं जाडसर ठेवायचं, परंतु मिक्सरला खोबरं फिरवून घ्यायचं. खोबरं बारीक करून झाल्यानंतर काजू आणि बदाम मी एकत्रच बारीक करून घेणार आहे आणि हे मात्र पूर्णपणे मी बारीक करून घेणार आहे. याची पूर्ण पावडर तयार करून घेते, कारण सगळ्याच गोष्टी जर जाडसर ठेवल्या तर लाडू व्यवस्थित वळला जाणार नाही. कारण हे पौष्टिक लाडू बनवण्यासाठी बऱ्याचदा आपण गव्हाचं पीठ भाजून वापरतो, पण इथे मी गव्हाच्या पिठाचा सुद्धा वापर केलेला नाही. त्यामुळे मिश्रणाला व्यवस्थित बाइंडिंग यावं यासाठी हे काजू आणि बदामची पूर्णपणे पावडर तयार करून घेतलेली आहे. आता सगळं बारीक करून झाल्यानंतर शेवटी आपण खारीक बारीक करणार आहे. खारीक फोडून घेतानाच व्यवस्थित फोडून घ्यायची, म्हणजे थोडीशी बारीकच फोडून घ्यायची, ती मिक्सरमध्ये व्यवस्थित बारीक होते. जास्त मोठी मोठी फोडली असेल तर मग ती मिक्सरमध्ये सुद्धा एकसारखी बारीक होत नाही, काही मोठे तुकडे राहतात. आणि त्याच्या बियासुद्धा व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या. एखादा जरी बी त्यामध्ये राहिला तर त्या बियांचे खूप सारे तुकडे होतात मिक्सरमध्ये आणि मग पूर्णपणे लाडूची जी चव आहे ती बिघडली जाते. तर थोडं थोडं करून ही खारीकसुद्धा मी बारीक करून घेणार आहे. पौष्टिक लाडू बनवायचं झालं की यामध्ये डाळीचं पीठसुद्धा वापरलं जातं किंवा मग गव्हाचं पीठसुद्धा वापरलं जातं, ज्यामुळे लाडू अगदी शेवटपर्यंत एकसारखा वळला जातो. पण आज आपण लाडू बनवताना अजिबात गव्हाचं पीठ किंवा कोणत्याही डाळीचं पीठ वापरणार नाही. सुंठ आणि वेलदोडे जे घेतले होते ते सुद्धा थोडीशी साखर घालून बारीक करून घेतलेले आहेत. आता हे सगळं अगदी एकजीव असं मिक्स करून घेऊया.
अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील इतके छान हे लाडू होतात. आणि विशेष म्हणजे गूळ घालूनसुद्धा हे लाडू अजिबात कडक होत नाहीत, तर अगदी मऊसूत राहतात. कारण बऱ्याचदा लाडू बनवताना आपण पाक करतो आणि तो पाक मिक्स केल्यानंतर गुळाचा पाक असल्यामुळे ते लाडू कडक होतात. परंतु पाक करण्याची थोडीशी पद्धत बदलायची आणि पाण्याच्या ऐवजी फक्त तुपाचा वापर करायचा आहे. त्यामुळे लाडू अजिबात कडक होणार नाही, तर अगदी महिनाभर ते मऊच राहतील. तर उरलेलं जे पाव वाटी तूप होतं ते संपूर्ण तूप कढईमध्ये घेतलं आहे. थोडंसं तूप वितळलं की त्यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालायचा आहे. अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही, फक्त तुपामध्येच हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे. पूर्णपणे तुपामध्ये हा गूळ विरघळला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. गुळाचा पाक तयार करायचा नाही, फक्त गूळ विरघळवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने जर फक्त गूळ विरघळवून मिक्स केला तर लाडू अजिबात कडक होत नाहीत, कारण इथे आपण पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही, त्यामुळे हे लाडू खराबसुद्धा होत नाहीत. अगदी महिनाभर तसेच मऊ आणि चांगले राहतात. गूळ अगदी व्यवस्थित असा विरघळला गेलेला आहे. आता गॅस पूर्णपणे कमी करायचा आहे आणि हे मिश्रण गरम आहे तोपर्यंतच मिक्स करून घ्यायचं आहे. हे लाडू बनवण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागत नाही किंवा लाडू बनवताना हे मिश्रण कोरडं पडत नाही. अगदी सहज लाडू वळता येतील असे व्यवस्थित असे हे मिश्रण तयार होतं. तर संपूर्ण गूळ यामध्ये मिक्स करून घ्यायचा. हे गरम आहे तोपर्यंतच व्यवस्थित मिक्स होतं. गूळ गरम असतो त्यावेळेला हाताला चटके खूप बसतात, त्यामुळे अगोदर फक्त चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि थोडा वेळ हे थंड होऊ द्यायचं. अगदी कोमट हे मिश्रण झालं की त्यानंतर मग लाडू बनवायला घ्यायचे. हे मिश्रण कोमट असतं त्यावेळेला अगदी पटापट लाडू बांधले जातात. मिश्रण कोरडं अजिबात पडत नाही. अगदी हे मिश्रण पूर्णपणे जरी थंड झालं तरीसुद्धा हे मिश्रण कोरडं पडत नाही. जर शक्यतो कोरडं पडलंच तर त्यानंतर थोडंसं तुपाचा हात घ्यायचा आणि लाडू वळून घ्यायचे. लगेचच लाडू वळले जातात. आता हे मिश्रण कोमट झालेलं आहे. त्यानंतर हाताने थोडंसं मऊसर करून घ्यायचं, म्हणजे काही गुठळ्या वगैरे बनल्या असतील तर त्यासुद्धा फोडून घ्यायच्या आणि मऊसर करून घ्यायचं. अगदी सहज असे याचे लाडू वळता येतील इतके परफेक्ट असे हे मिश्रण तयार झालेलं आहे. लाडू बनवून जास्त दिवस झाले तरीसुद्धा याचा खवट असा वास अजिबात येणार नाही, कारण सगळे जे गोष्टी आहेत त्या आपण व्यवस्थित अशा खमंग भाजून घेतलेल्या आहेत. गुळामध्ये सुद्धा आपण पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे याचा अजिबात वास येत नाही. अगदी महिनाभर सहज हे लाडू टिकतात. अगदी शेवटचा लाडू बघायला गेलात तो सुद्धा व्यवस्थित असा वळला जातो, कारण गुळाचा जेव्हा आपण पाक तयार करतोय त्यावेळेला पाण्याचा वापर करत नाही. जर गुळाचा पाक तयार करत असताना तुम्ही पाण्याचा वापर केलात तर हे लाडू थोडेसे कडक होतात किंवा मग शेवटी शेवटी ते मिश्रण जे आहे ते कोरडं पडायला चालू होतं आणि मग लाडू वळता येत नाहीत. तर अगदी शेवटचा लाडूसुद्धा व्यवस्थित असा वळला गेला आहे. सगळे लाडू तयार झालेले आहेत. रोज फक्त एक लाडू खाल्ला तरीसुद्धा आपल्या शरीराला भरपूर प्रमाणात पौष्टिक घटक मिळतात. थोडासा जरी हवामानात बदल झाला की लगेचच आपल्या शरीराच्या तक्रारी चालू होतात. त्यामुळे बऱ्याचदा आपल्याला अशक्तपणा आल्यासारखा वाटतो किंवा हाडे दुखतात, रोगप्रतिकार क्षमता जी असते ती कमी होते.
या सगळ्या गोष्टींसाठी आपण रोजच काही वेगवेगळे पदार्थ बनवून खाऊ शकत नाही, त्यामुळे एकदा जरी बनवलं तर अगदी महिनाभर टिकणारा हा पौष्टिक लाडू या सगळ्यांवरती एक रामबाण उपाय आहे. हे लाडू अजिबात कठीण होत नाहीत किंवा कडक होत नाहीत, अगदी मऊसर राहतात. या एका लाडूमध्ये सुद्धा अनेक पौष्टिक घटकांचा समावेश आहे, त्यामुळे हे लाडू तुम्ही सुद्धा थंडीमध्ये नक्की बनवून बघा. तर ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.